मित्रांनो, आता आपण आहोत दिवेआगारला. सकाळी रात्री खूप मस्त झोप झाली मित्रांनो, त्या काकांचं मनापासून धन्यवाद. आणि आता आपण थोड्याच वेळात बीचला जाणार आहेत. तत्पूर्वी आता हे पूजा ते फोटो वगैरे काढून आलेले आहेत तिकडून. आज थोडं ओलं व्हायची इच्छा आहे आणि काल रात्री अशी मस्त झोप लागली. तर मित्रांनो, आपण आता येऊन गेलो diveagar बीचला. सांगितल्याप्रमाणे diveagar बीच खूप मस्त आहे दिसण्यासाठी, फिरण्यासाठी. इथल्या लाटा पाहून सर्फिंग करायची इच्छा होते, येत नाही म्हणून करत नाही. तर मित्रांनो, आपण येऊन गेलेलो आहे diveagar बीचला. बघू शकतात किती मस्त लाटा आहे तिथं. आणि सकाळी आलो असल्या कारणाने इथं पर्यटकांची गर्दी पण नाही, म्हणून आम्हाला आता मोकळं एन्जॉय करायला भेटणार आहे. आणि भरती असल्या कारणाने काल रात्री खूप पुढेपर्यंत पाणी असावा असा अंदाज आहे माझा आला. आणि हे diveagar बीच खूप मस्त आहे, इथं पाहण्यासाठी एकदा नक्की भेट द्या सगळ्यांनी. नमस्कार मंडळी, जय खानदेश. आपण येऊन गेलेलो आहे कोकणात एक असा बीच की खूप मस्त आहे, त्याच्या लाटाही खूप मस्त येत आहे.
मैं भी आपकी तरह मायूस हूँ और उम्मीद की दुनिया कायम है.
असं मस्त वाटतंय मित्रांनो, तील गार्डन गार्डनवर आहे. सनराईजच्या वेळेसच आलेलो आहे आम्ही इथं. खूप मस्त बीच आहे. बीचला आम्ही येलेत, इतली मजा येईल नाही गाईस, काय सांगू तुमले मी. आपण आता आपल्या मित्रमैत्रिणींच्या प्रतिक्रिया घेऊ. चैताली, कसा वाटला तुम्हाला diveagar बीच?
खूप आनंद होत आहे, खूप मजा येते.
प्रफुल भाऊंना विचारू आपण, त्यांना कसा वाटला बीच. बीच कसा आहे प्रफुल?
एकदम कडक मध्ये ओके मी thank you.
Okay मध्ये ना.
Okay me thank you.
Pooja Vija Pooja, beach कसा वाटला तुम्हाला सांगा.
हाय, हॅलो, छान वाटलं आम्हाला. पूजा.
कांचन, तुम्हाला बीच कसा वाटला?
एकच नंबर, खूप मस्त वातावरण आहे.
अं,
या लवकर.
तर आता आपण diveagar बीचला एन्जॉय करतोय. मी सांगितलं तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये. तर इथं खूप मजा येते मित्रांनो. तेव्हा भावना राहिली होती प्रतिक्रिया याची. भावना, कसा वाटला बीच? नंबर. आपण मॅडमांना विचारूया. मॅडम, diveagar बीच कसा वाटला तुम्हाला?
अरे एक नंबर, मस्त, खूप छान. आम्ही खूप जास्त एन्जॉय करतायत, माझे मुलं खूप एन्जॉय करतायत.
एन्जॉय करताय. पुढे अजून कोण राहिलं होतं मागे? गायकवाड सर कुठे आहेत? बाहेर आहे का? आपण मॅडमांनाच विचारूया की मॅडमांना कसा वाटला हा बीच. मॅडम, तुम्हाला diveagar बीच कसा वाटला?
खूप सुंदर आहे, मला आवडला.
फिरण्यासारखा आहे मॅडम ना? आपण सरांना जाऊन आता विचारूया पहिले की हा बीच कसा वाटला. मला तर खूप मजा येते मित्रांनो. खूप मित्र आलेले नाहीत, त्यांची आठवणही खूप येते मला. त्यांनी यायला पाहिजे होतं सोबत, आणि जे पहिले येऊन गेले त्यांनी सांगितल्याप्रमाणेच इथं सगळ्या गोष्टी आहेत. तर आपण आपले लाडके प्रोफेसर सोहन साळुंके सरांना विचारूया कसा वाटला बीच. सर, तुम्हाला कसा वाटला बीच?
बढिया, मस्त, अगदी अगदी मस्त.
फिरण्यासारखा आहे सर? मित्रांनो, आता आपण आलोय गायकवाड सरांजवळ, त्यांना विचारूया. सर, हा बीच कसा वाटला तुम्हाला?
खूप छान बीच आहे. सर्वांनी आवर्जून इथं भेट द्यावी.
सर तुम्हाला बोलत आहे गाइस. और मैं हर एक को सजेस्ट करूंगा, कोकण आओ तो इस बीच पे आना ही आना है. इतना अच्छा ये बीच है, बहुत आर्ट, बहुत अच्छी चीज़ें आप आप महसूस करोगे, कुछ महसूस करेंगे, कुछ दिखा दिखेंगे आप. और इधर फोटो शूट करने के लिए बहुत अच्छा माहौल है. और ये जो बोट आपको पीछे दिख रही है, डोप शोप सॉन्ग में यूज हुई थी. हम्म और जो डोप शोप सॉन्ग था हनी सिंह ने इसी बोट पे शूट किया था. ये दो बंदर,
असे पाय कर. हा, तू हातच घे आणि असे पाय कर.
ये पिकासो और पायल
हा, तू बी कर पाय. काय रे?
आले का?
पूर्ण
बहुत मजा आ रहा है गाइस.
अरे असं आहे तुझा.
ती ट्रिपला यायला नाही म्हणत होती, तिला सावलीने आणि मी बळजबरी करून आणलेलं आहे. सावली झाली नाही ती गोष्ट अलग आहे, पण ती यायला नाही म्हणत होती. पूजा, तुला येऊन कसं वाटलं?
मला येऊन चांगलं वाटलं, पण काही क्षण थोडे मी अश्रूमुळे रडली आणि सावली तू लक्षात ठेव, मला तिने सांगितलं नाही.
आणि आणि तुला जर कधी असं घरी राहून गेले असते, मी हे फोटो टाकले असते तर कसं वाटलं असतं?
आणि जलीश एकदम एकदम आगीसारखी, एकदम जलीश बेकार.
सावली, रडू नको हे फोटो पाहून, आम्ही तुला खूप मिस करतोय. पाणी आहे डोळ्यामध्ये म्हणून आम्ही गॉगल घातलेला आहे.
आपण बी आहे का? आणि ते पाणी समुद्रात नको जावं.
Hi guys, this channel.
आम्ही ओले होऊन गेलो आहोत. आम्ही खूप ओले झालेलो आहे.
तुम्हाला कसा वाटला diveagar बीच, कसा वाटला?
एन्जॉय केलेला आहे. एक नंबर छान वाटला.
चला, जय खानदेश मंडळी. खूप मजा आली diveagar फिरून. असं वाटतं इथून निघावं असंच नाही, पण पुढचे बी स्पॉट कव्हर करायचे आहेत म्हणून इथं आम्हाला निघावं लागेल.
तुमचा फोटो.
रूमचे मालक काका काका एकदम मस्त रूम सोय वगैरे मस्त होती. गरम पाणी, झोपही खूप मस्त लागली. धन्यवाद काका.
Thank you.
नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे ते काका रूम मालक काकांच्या बगीच्यामध्ये. आपले दादा चालतायत. नमस्कार. मागून रोहित दादा येत आहेत. असा असं काय म्हणतात, नय नयनरम्य असा हे बगीचा आहे. दृश्य असं डोळ्यांची भूक तहान सगळं मिटून गेली आहे दृश्य पाहून. आता पुढचा स्पॉट आहे आपला हरिहरेश्वर, तिथं भेटूया आपण. जय खानदेश, जय कोकण. आता आपण आलेलो आहे हरिहरेश्वर. इथं आपण फील्ड व्हिजिट करणार आहोत, थोडा अभ्यास. सर सर हाय करा.
आम्ही काय हा आम्हाला नाही दाखवत.
सर हाय.
पुढे चल, पुढे चल. मी येते मागून आता. पळ पटकन पुढे पळ. पळ.
हे मला येडं करून सोडणार एकाच दिवशी. उजवीकडे मंदिर इकडे, किनारा इकडे.
पायल ना, पायल.
मित्रांनो, आपण आता चाललेलो आहोत हरिहरेश्वर महादेव मंदिरात. हे मंदिराचं सभामंडप. आमचे लाडके Suryakant Gaikwad sir, H O D of geology. Sir
ये आप ब्लॉग क्यों बना रहे हो आप?
सर पोस्ट करना है मुझे मेरे जिओ टूरिज्म स्टडी टूर के बारे में, स्टडी टूर के बारे में।
आ, किस बारे में पोस्ट कर रहे हो आप? स्टडी टूर के बारे में। तो आप तक आपने क्या क्या देखा यहाँ?
मैंने बहुत सारे बीच देखे और बीच पे जो सैंड थी उसमें बहुत सारे ये देखे, क्या बोलते उसको, शेल्स, शेल्स देखी,
शेल्स। और आपने उस साइड में लेटराइट फॉर्मेशंस देखे कहाँ?
लेटराइट फॉर्मेशंस भी देखे. और वो जो रहते हैं ना अपने जिसके जिनके वहाँ हम रुके अपन रुके थे ना सर, उनसे थोड़ा सा नॉलेज भी लिया उस बारे में कि इस ये से ये क्यों यूज करते हो, ऐसा वैसा उनसे पूछा थोड़ा बहुत, उन्हें पता है मुझे.
हम्म वहाँ हम्म अच्छी जानकारी दी है.
हाँ, तर मित्रांनो, आपण थोड्याच वेळात मंदिरात पोहोच. जय खानदेश मंडळी, येऊन गेलो आपण मंदिराच्या आवारात. मध्ये व्हिडिओ नाही शूट करू देणार मंडळी. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही हरिहर प्रदक्षिणेला आलेलो आहे आणि तिथून समुद्र किनारा असा मस्त दिसतोय. जय खानदेश मंडळी, हे बघू शकता आम्ही प्रदक्षिणा आलेलं असताना आम्हाला असं नयनरम्य वातावरण दिसलेलं आहे. खूपच मस्त. जय कोकण. खाली बघू शकता किती खाली आलेलो आणि मागं पाहू शकता अथांग समुद्र.
हरिहरेश्वर बीच तर बघू शकतात असं निसर्गरम्य असं वातावरण आणि या निसर्गरम्य अशा वातावरणातील गार्डन गार्डन आहे गाईज. इथं आम्ही खूप सारी geology शिकलेलो आहोत. तरी नंतर अजून आम्हाला इकडं पुढे जायचं आहे.
Walls and gastropods and fossils आम्ही बघितलेले
गॅस्ट्रोपॉड्स भरपूर सारे सेडिमेंट्स पाहिले. ये हनीकॉम, ये वरती हनीकॉम स्ट्रक्चर दिसतंय गाईज.
फॉसिल्स.
भेटूया पुढच्या व्लॉग. जय खानदेश. सकते हो आप कितने ज़्यादा बड़ी लहरें उठ रही है समंदर में और हवा इतनी ज़ोर से चल रही है कि कोई भी आसानी से उड़ सकता है. और इस स्ट्रक्चर ने यहाँ पे ये हनीकॉम स्ट्रक्चर. आता आपण आलेलो आहे अ, हरिहरेश्वर सँडी बीच. जो पहिले दाखवला तो होता रॉकी बीच, हा आहे सँडी बीच. मजा आली गाईज इथे येऊन सुद्धा खूपच. तर मी geology आणि जिओग्राफी डिपार्टमेंटचे मनापासून धन्यवाद मानतो की त्यांनी आम्हाला इथं आणलं फिरायला आणि काही गोष्टी अशा अनुभवल्या की याच्या अगोदर कधीच अनुभवलेल्या नव्हत्या आणि अनुभवता येणार नाही आता आयुष्यात. जी मित्रांसोबतची मजा होती मी गाईज. या आता अजून आपण पुढे कुठेतरी जायचं म्हणताय ते श्रीवर्धन वाटतं. गेलो तर गाईज आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. जय कोकण, जय खानदेश. झालाय आपला आता ह- हरिहरेश्वरचा बीच फिरून. आता आपण आपल्या गाडीकडे प्रस्थान केलेलं आहे. भावना आहे माझ्यासोबत. आता आपण जाऊ गाडीजवळ, पुढच्या स्पॉटला भेटूया. आपण आता आलेलो आहे श्रीवर्धन बीचला. सर सोबत आहेत, सर सोबत आहे सुशील सर, गायकवाड सर.
काय नाव?
आपण थोडा पुढचं बीच दाखवू. जय खानदेश मंडळी. आता आपण आलोय श्रीवर्धन बीच. तर बघू शकतात सर तुम्ही, बघू शकतात मित्रांनो, मंडळी तुम्ही, इथं खूप असं मस्त वातावरण आहे, वाराही खूप चालू आहे. जय खानदेश मंडळी. आपण आलेलो आहे हरी श्रीवर्धन बीचला. श्रीवर्धन बीच खूप मस्त आहे. सगळे आपले friends, Sohan Salunke sir, J B Patil sir. आपलं आता श्रीवर्धन बीचला आलो होतो सनसेट पाहायला मंडळी. आता आपण मागे पाहू शकता सनसेट होतोय, पण आम्हाला वेळ होत असल्या कारणाने आम्ही आता निघतोय. पण खूप सारे फोटोज काढले गेलेत गाईज. तुम्हाला मजा आली का श्रीवर्धनला येऊन?
हो, खूप मजा आली.
तर जय खानदेश मंडळी, भेट- भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.